नेपाळमध्ये उसळलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक नवी दिल्ली इथे झाली. नेपाळमधल्या हिंसाचाराबाबत पंतप्रधानांनी दुःख व्यक्त केले. तसंच नेपाळमध्ये स्थैर्य, शांतता आणि समृद्धी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचं सांगत नेपाळी जनतेला शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन केलंय. नेपाळमधल्या हिंसक परिस्थितीची नोंद घेत भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं तिथल्या भारतीयांना सावध राहण्याच्या आणि काळजी घेण्याच्या सूचना दिल्यात. तसंच नेपाळी अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचं त्यांनी पालन करावं असंही भारतानं म्हटलंय. नेपाळमधल्या स्थितीच्या पार्श्वभूमीवर सीमावर्ती भागात अधिक सतर्कता राखली जाते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी नेपाळला लागून असलेल्या जिल्ह्यांमध्ये अहोरात्र कडक पहारा ठेवण्याचे तसंच सुरक्षा व्यवस्था अधिक काटेकोर ठेवण्याचे निर्देश दिलेत. सीमावर्ती भागात अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात आले असून समाजमाध्यमांवरही लक्ष ठेवलं जातंय. नेपाळमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांच्या मदतीसाठी लखनौमध्ये नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला असून हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आलाय. उत्तराखंडमध्येही मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी महत्त्वपूर्ण बैठक घेऊन अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी राज्य आपत्कालीन कार्य केंद्र आवश्यक त्या सर्व उपाययोजना करत असून अधिकृत माध्यमांद्वारेच माहिती प्राप्त करावी असं आवाहन राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानं केलं आहे. सध्या नेपाळमध्ये प्रवास टाळण्याच्याही सूचना देण्यात आल्या आहेत. स्थानिक प्रशासनाच्या आणि भारतीय दूतावासाच्या सूचनांचं पालन करावं असंही केंद्रानं म्हटलं असून हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आला आहे. नेपाळमध्ये पंतप्रधान KP Sharma Oli यांच्या राजीनाम्यानंतर.